नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर आज आम्ही आकाड पार्टीसाठी मटणाचा असा मस्त दालचा बनवला होता. तर 8 ते 10 जणांसाठी आम्ही दालचा आणि राईस बनवला होता. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर रेसिपी बघूया.
काय केलं झोपायला?
इथे मी 1 किलोच्या प्रमाणात मटण घेतलेलं आहे आणि अर्धा किलो एवढी मी डाळ भिजत घातलेली होती. तर त्याच्यामध्ये तुरीची आणि थोडीशी अशी हरभऱ्याची डाळ आहे. तांदूळ घेतलेला आहे 3 ते 4 वाटी आणि त्याला भाताला फोडणी देण्यासाठी आपण इथे कांदा आणि खडे गरम मसाले आणि थोडंसं आले लसणाची पेस्ट घेतली. आता आपण हे मटण शिजायला घालूया. तर एक तांब्याभर मी पाणी घातले त्याच्यामध्ये आणि आता त्याच्यात दुसरं काही ॲड करणार नाही मी. आता मटण शिजायला ठेवून देऊयात आपण. तोपर्यंत आपण इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी कोलम राईस वापरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बिर्याणी राईस सुद्धा वापरू शकता. तांदूळ धुवून झालेला आहे स्वच्छ आणि इथे मी एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवणार आहे. आता एक पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड करूया. आता थोडं तेल तापलं की आपल्याला त्याच्यावरती कांदा आणि खडे गरम मसाले परतून घ्यायचे. तर गुलाबी रंगावरच परतायचे आपल्याला, खूप ब्राऊन कलर नाही करायचा. आणि एक 2 मोठे चमचे एवढी आले लसणाची पेस्ट मी ॲड केली. तर एक 4 वाटी एवढा मी तांदूळ घेतलेला होता आणि त्याच्या दुप्पट पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं छान परतून घेऊया आणि स्वच्छ धुतलेला तांदूळ त्याच्यामध्ये ॲड करूया. आता एक 2 मिनिटं छान आपल्याला ते तेलावरती परतून घ्यायचं आहे तांदूळ. तुम्ही बघू शकता तेलावरती छान असा तांदूळ परतून घेतला आहे मी. इथे तुम्ही हिरवी मिरची पण स्लिट करून ॲड करू शकता. आता गरम पाणी ॲड करूया त्याच्यामध्ये आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर चवीप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करू शकता. तोपर्यंत आपण कुकरमध्ये डाळ शिजायला घालूया. तर डाळीमध्ये पण मी कुठलेही मसाले ॲड करत नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मीठ आणि हळद घालून डाळ शिजवून घेऊ शकता. तर आता इथे आपल्याला एक जवळजवळ 3 किंवा एक 4 शिट्टी काढायची डाळीसाठी. तोपर्यंत आपण बाकीची सगळी तयारी करून घेऊया, जे काही आपल्याला कटिंग वगैरे करायचं आहे ते. तर इथे आपला राईस पण छान बॉईल झालेला आहे. आता गॅस मंद आचेवर करूया आणि झाकण देऊन शिजवून घेऊया. तर आपलं हे बाकीचं सगळं शिजेपर्यंत आपलं कटिंग वगैरे सगळं झालेलं आहे.
आणि ते आपला राईस पण पूर्ण तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मोकळा सुटसुटीत असा राईस झाला आपला. आणि ते आपलं मटण पण शिजलेलं आहे, ते काढून घेऊयात. आणि त्याच कुकरमध्ये मी दुधी भोपळा शिजवून घेणार आहे. तर एक 2च शिट्टी मी करून घेणार आहे त्याची. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेलावरही शिजवून घेऊ शकता. तर एक तांब्या एवढंच पाणी घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि आता 2 शिट्टी काढून घेऊयात आपण. तोपर्यंत इथला आपली डाळ पण शिजून झाली आहे. आता एक मोठं पातेलं मी ठेवलं आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तेल ॲड करूयात. आता कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला, हलकासा ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता छान असा हलका ब्राऊन कलरवर आलेला आहे कांदा. आता आपण टोमॅटो ॲड करायचे त्याच्यामध्ये. आता हे टोमॅटो ॲड केल्याच्या नंतर पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं ते, थोडेसे शिजले पाहिजे टोमॅटो. आता टोमॅटो थोडेसे शिजलेले आहेत. आपण आले लसणाची पेस्ट ॲड करूयात. तर आता थोडं जास्त क्वांटिटीत मी बनवते म्हणून थोडं जास्त मी आले लसूण वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे यूज करू शकता. आता हे सगळं छान परतून घेऊयात आपण. आणि हे परतून होतंय तोपर्यंत आपल्याला इथे काही सुके मसाले काढून घ्यायचे, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी कांदा लसूण मसाला घेतलाय, गरम मसाला, बडीशेपची पावडर घेतली आहे, हळद, धने पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. तर मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं छान आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताल की किती छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता आंबट चुक्याची भाजी मी इथं कट करून ठेवली होती स्वच्छ धुवून, ती ॲड करूयात. आणि ती आता छान परतून घ्यायची आपल्याला. आणि आता इथे खोबऱ्याचा खीस आपल्याला ॲड करायचा आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि भाजी जेव्हा थोडीशी बसेल ना तेव्हा आपल्याला भोपळा ॲड करायचा त्याच्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी भाजी आपली शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये दुधी भोपळा ॲड करूया. तर जर तुम्ही शिजवून घेणार नसाल तर कोवळा भोपळा असेल तर या सिच्युएशनला तुम्ही त्याला परतून शिजवून घेऊ शकता. आणि आता आपण मटण पण त्याच्यामध्ये ॲड करूया. आता हे सगळं छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि आता आपल्याला त्याला एक 5 मिनिटं झाकण देऊन व्यवस्थित एक उकळी येऊ द्यायची. आता एक 5 मिनिटं झालेली, बघू शकता तुम्ही छान असं दिसतंय ते. आता त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मी कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून ऍड करते वरून. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही म्हणजे किती घट्ट हवंय किंवा पातळ हवंय त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी याच्यात वरून एक्स्ट्रा कुठलंही पाणी घातलेलं नाहीये. आता मी चिंच भिजत ठेवली होती अर्धा तास, त्याचा कोळ ऍड करते त्याच्यामध्ये. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर ऍड करा, नाही केलं तरी काहीच हरकत नाही. आता हे सगळं छान एकजीव झाले. आता आपण जी डाळ शिजली होती ती छान घोटून घेतलेली आणि ती पण ऍड करतो. आता ही लास्ट स्टेप आहे आपली आणि त्या आपल्याला आता एक 10 मिनिटं मस्त असा आपला दालचा छान शिजू द्यायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त असं चमचमीत दालचा बनवू शकता. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण आपल्या रेसिपीज अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. पुन्हा भेटूयात आणखीन एका रेसिपी.